घोट घेत आहे, हा घास घेत आहे. तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे. केले हजार वादे अन पक्षपात केला, माझ्याच माणसाने माझाच घात केला. केली शिकार माझी, केली शिकार माझी, केली शिकार माझी. माझ्या माझ्याच माझ्या माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी. तू चोर पावलांनी येऊ नकोस आता. कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते, केला दगा, केला केला दगा फुलाने. आयोजकांना एकच विनंती, मला बाबासाहेबांच्या घरी घेऊन चला. परेशजींनी दिलेला इशारा मला कळलेला आहे. जीवन गौरवानुसार थांबायचं असतं, मनावरच घेतो आता. हा विचार म्हणजे माझे सगळे दिग्गज मान्यवर श्रद्धेय आपण सगळे मायबाप रसिक, मृदगंध पुरस्कार. मी मातीतला माणूस आहे, खेड्यातला माणूस आहे, सातपुड्या पहाडाच्या पायथ्याचा माणूस आहे आणि लोकसंगीताने ज्याचं भरण पोषण केलं असा माणूस आहे. पुन्हा हा पुरस्कार मला लाभला तर याचा अतिशय आनंद आहे मला. आणि विठ्ठलरावांच्या नावाचा, आज तुम्ही बाबा म्हणता पण मी विठ्ठलरावच म्हणायचो. ते खूप मोठे, सर्वार्थाने मोठे. पण मला आठवतं की शिवाजी मंदिरच्या समोरचा बसस्टॉप, अहो विठ्ठलराव किती वेळ झाला आपण इथे बोलतो, 1.5 तास झाला, काय काय बोलतो आता आपण. बरं, गझल त्यांचा हळवा कोपरा, मग त्याचा काफिया रदीफ, त्यांना गझलचा संग्रह काढायचा. नदी आहे ना बेटा, संग्रह काढायचा ना मला, त्याच्यात तुम्ही एकदा नद्या घालून घाला की काय. म्हटलं अहो मला आकृतीबंध थोडासा कळतो, पण आपण मिळून बसू आणि करू तो संग्रह. ते असं सगळं वेगळं वेगळं रसायन, इतकं मनोभावन रसायन होतं ते, इतका गोष्टी लाळ आणि मोठा कलावंत, त्याच्या नावाचा पुरस्कार गझलला लाभला. गझल मोठी झाली की मी मोठा होणारच, असंच आहे ते, एवढंच सूत्र आहे. आणि तो पुरस्कार गझलला लाभला. मी माझ्या रसिक सुरेश भट, माझे गझलकार, माझे संगीत क्षेत्रातले मित्र, माझे साथीदार यांच्या वतीने स्वीकारतो आणि रसिकांना तुम्हालाच अर्पण करतो.
लता दीदींच्या नावाचा पुरस्कार मिळाला, काही महिनेच झाले आणि मी आशिषजींना म्हटलं, आमची वेगळी एक ओळख आहे. मला वाटतं आशिषजी काही होते की नाही मला तेही आठवते. हे मित्र लोक म्हणजे काय होते, मला राजकारणात फार गती नसल्यामुळं मी ते लक्षात नाही ठेवलं. आज ते या आपल्या कला क्षेत्रातले मोठे मंत्री आहेत, पाठीराखे आहेत सगळ्या कलांचे. आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही पुरस्कार दिला दिदींच्या नावाचा आणि पुरस्कारांची झडी लागली, अक्षरशः 7 पुरस्कार. त्या पुरस्कारानंतर गझल ऋषी, गझल महर्षी, गझल रंग, अरे म्हटलं निहाल हो गई जिंदगी मेरी. <laughs> तर असा हा 52-53 वर्षाचा प्रवास आहे. आणि परेशजींनी म्हटलं त्याप्रमाणे मनावर घेण्यासारखीच गोष्ट आहे. आणि खरोखर आणि बाबासाहेबांची आठवण येते आज. <laughs> बाबासाहेबांची आठवण येते आज संविधान दिवस आहे. एक ती आठवण जागवणं माझं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर मी म्हणा, आशिषजी म्हणा, भालचंद्रजी म्हणा, आमचे मित्र म्हणा, तर आपण सगळे आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येकाचा प्रत्येकाचा अनुभव तो असू शकतो. त्या ओळी मला आठवतात आणि मी गाऊ का 4 ओळी गाऊन दाखवतो. <laughs> मला आठवतं आजीची कुठल्या गाण्याच्या फरमाईशी करायची आणि मैफिलीला यायची. नाही झालं पण एक सांगेन, तू चोर पावलांनी येऊ नकोस आता. इतका जिंदादिल रसिक. आणि बाबासाहेबांची आठवण म्हणून आता मी 10 दिवस लंडनला होतो, अक्षर विश्व साहित्य संमेलन त्याचा अध्यक्ष होतो, गायलो, मैफिली झाल्या. पण आयोजकांना एकच विनंती केली, मला बाबासाहेबांच्या घरी घेऊन चला. मला कुठे नाही नेलं तरी चालेल इतर ठिकाणी, पण बाबासाहेबांच्या घरी नेऊन चला. मी तिथे गेलो, दिवसभर तिथे घालवला, बसलो, पायरीवर बसलो, तिथे रूममध्ये वावरलो, सगळे फोटो बघितले आणि अतिशय गदगद झालो तिथे. हा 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 घोट घेत आहे, हा घोट घेत आहे, हा घास घेत आहे, हा घोट घेत आहे, हा घास घेत आहे. तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे, तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे, मी श्वास घेत आहे, मी श्वास घेत. आणि हा प्रत्येकाचा अनुभव मला सांगावासा वाटतो. केले हजार वादे, केले हजार वादे, अन पक्षपात केला माझ्याच माणसाने, माझाच घात केला. केली शिकार माझी, केली शिकार माझी, केली शिकार माझी, माझ्या माझ्याच माझ्या माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच सद्गुणाने. काटे कुठेच नव्हते, नव्हते काटे, कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते काटे, कुठेच नव्हते. केला दगा, केला केला दगा फुलाने, केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने. शुक्रिया.
क्या बात है.